नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे विभागामध्ये आता 6180 पदांची भरती निघालेली आहे. जर तुम्ही 10वी पास असाल किंवा 12वी पास असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा, यामध्ये तुम्हाला किती पगार भेटणार आहे, कोणत्या पदासाठी किती जागा आहेत व तुम्ही कोणकोणत्या पदांसाठी अप्लाय करू शकतात, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती तुम्हाला दररोज नवीन नवीन भरतीबद्दल माहिती मिळतच राहते, जे तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक छोटीशी मदत आहे. तर बघा, भारतीय रेल्वेमध्ये 6180 पदांची भरती निघालेली आहे, ज्यामध्ये दोन पोस्ट आहेत. ज्यामध्ये पहिल्या पोस्टमध्ये 180 प्लस वेकन्सीज आहेत, ज्यामध्ये तुम्हाला डिप्लोमा किंवा BA, BSc, BE complete केलं असायला हवं, तरच तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. तर या पोस्टसाठी तुम्हाला पगार किती भेटणार आहे ते बघूया. तर तुम्हाला या पोस्टसाठी 29,200 वेतन भेटणार आहे. जसा जसा तुमचा अनुभव वाढत जाईल, तुमचे वेतनही वाढत जाणार आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत भारतीय तटरक्षक दलामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत ती व्हिडिओ तुम्ही जर नसेल बघितली तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तुम्ही नक्कीच बघा. किंवा जर तुम्ही आतापर्यंत ठाणे महानगरपालिकेच्या ज्या रिक्त जागा आहेत 5000 प्लस त्याची व्हिडिओ जरी नसेल बघितली तर ती व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला त्या व्हिडिओ बघून तुमचा नक्कीच फायदा होईल तुमचे ड्रीम कंप्लीट करण्यासाठी. तर बघूया आता जी दुसरी पोस्ट आहे, 6000 प्लस वेकन्सीज आहेत, त्यामध्ये जर तुम्ही 10वी पास असाल, IIT केलं असेल किंवा 12वी पास असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकतात. आता बघूयात की तुम्हाला यामध्ये पगार किती भेटणार आहे. 19,900 म्हणजेच पूर्ण 20,000 तुम्हाला पगार भेटणार आहे. अनुभव वाढत जाईल, तुम्हाला पगारही वाढत जातील. आता तुम्हाला फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट सोबत असायला हवेत. जर तुम्ही डिप्लोमा केला असाल तर तुम्हाला डिप्लोमाचं सर्टिफिकेट, 10वीचं सर्टिफिकेट, 12वीचं सर्टिफिकेट किंवा ग्रॅज्युएशन जर तुमचं कंप्लीट झालं असेल तर त्यांचे सर्टिफिकेट लागणार आहेत. तुमचा passport size photo, sign, Aadhaar card, PAN card, तुमचं जर कास्टमधून असाल तर कास्ट सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला आवश्यक असणार आहे ऑनलाईन फॉर्म भरताना. तर बघूयात की आता फॉर्म भरण्याची स्टार्टिंग डेट किती आहे. तर 20 जूनपासून तुम्ही हे फॉर्म भरू शकतात आणि 28 जुलै ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. या चॅनलवरती भरतींबद्दल किंवा नवीन नवीन अपडेटबद्दल माहिती मिळत राहणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही तुमचे ड्रीम नक्कीच कंप्लीट करा. तुम्हाला तुमचे ड्रीम कंप्लीट करण्यासाठी पुन्हा एकदा ऑल the best. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.